प्रशिक्षण लावा, 6 दिवसाचं प्रशिक्षण लावा आणि आम्ही नेमकं काम केलं तर काय चुका झाला. चुकल तो माणूस, चुकल तो माणूस. जो चुकणार नाही तो कसला माणूस? जो वारंवार चुका करतो तो नालायक माणूस, बरोबर आहे का नाही? तर आम्ही काम करतोय, आमच्या कोणत्या चुका झाल्या सुधारण्यासाठी प्रशिक्षण लावा. प्रशिक्षण आम्हाला 2 दिवसात, 4 दिवसात द्या आणि सुशिक्षित असल्यामुळे आम्हाला ते समजून जाणार. तर या ठिकाणी जास्त वेळ मी घेत नाही, पण परत एकदा सांगतो की महाराष्ट्रातून आलेला सगळ्या या ठिकाणी युवा प्रशिक्षणार्थी यांना एक सांगू इच्छितो की आपण शाळा शिकलोय. मी एक शिक्षक आहे आणि जिल्हा परिषद शाळा हस्तपोखरी या ठिकाणी काम करतोय. तर शिक्षकांचं एक 3 अक्षरी नाव आहे, ते नाव सांगतो मी, शी क्ष क. शी म्हणजे शिस्त, क्ष म्हणजे क्षमा आणि क म्हणजे कल्याण. ज्यांनी ज्यांनी समजा शिस्त पाळली, मग मोर्चा असो, कुटुंब असो, काम करत असो, कुठल्याही डिपार्टमेंटला जा, शेती जरी करत असला शिस्तीत शेती करा, व्यवसाय जरी करत असला शिस्तीत व्यवसाय करा. जो शिस्त बाळगतो आणि क्षमा, क्षमा म्हणजे काय? एखाद्या ठिकाणी जर एखाद्या विद्यार्थ्यांनी समजा चूक केली किंवा डेअरी फार्मवाल्याला सांगू इच्छितो की आपण वारंवार सूचना देतो की नासकं दूध आणू नका, शिळं दूध अजून आणू नका, तो माणूस येतो चुकणार आहे, तो शिळे दूध आपल्याकडे आणणार आहे, त्याला क्षमा करा, त्याला समजून सांगा. म्हणजे क्षमा, शिस्त या दोन गोष्टी जर आपल्याकडं असल्या तर निश्चित करून सगळ्या जगाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून मी म्हणतो की शिक्षक या नावाचा अर्थ तसा आहे. यालाच आपण मराठीमध्ये दुसरा एक जुने माणसं जे असते 1970 ते 1996 वाले, ते शिक्षक कधीच म्हणणार नाही. आजही मला गावातून चाललं तर ते म्हणतात, ए मास्तर इकडे, मास्तर इकडे. मी त्यांच्यापाशी सांगितलं, अरे मास्तर म्हणजे काय? अरे तुला काही समजतं का म्हणे सर तुम्हाला. आता आता ते कधी कधी जे नवीन असते ते सर म्हणते, जुने लोक मास्तर म्हणते. मास्तर म्हणजे काय? तर मा म्हणजे आई, मा म्हणजे आई आणि स्तर म्हणजे लेवल. आईच्या लेवलवर, आईच्या स्तरावर जाऊन संपूर्ण काम जो करतो त्याला मास्तर म्हणायचं. परंतु एक लक्षात घ्या, आपल्या आजूबाजूला दोन कुटुंब असतील, एकामध्ये एकच आई आहे आणि दुसऱ्यामध्ये दोन आई आहे, त्याला आपण सवती सवती म्हणतो, ती सुद्धा आईच असती. पण आम्ही आज जे काम करतोय, 6 महिन्यापर्यंत काम केलंय. शासनाला सांगू इच्छितो की ही सख्खी आई असताना आम्ही काम केलेलं आहे. आम्हाला सावत्र आई व्हायला वेळ लागू देऊ नका. आणि सावत्र आई जर झाली तर भांडण मिटिता मिटिता त्या कुटुंबाचे नाके नव येते, त्या सरपंचाचे नाके नव येते, त्या गावाचे नाके नव येते. हे गाव तर परेशान होतं, पण सासरवाडी सुद्धा परेशान होते. त्यामुळं आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. युवा, युवा, युवा नाव काय? युवा. याला उलट करायला लावू नका. जर उलटा केला तर तो काय होतो? वायू होतो. आणि वायू काय करू शकतो हे समुद्राला जाऊन विचारा. वायू काय करू शकतो हे वाळवंटाला जाऊन विचारा. आणि वायू काय करू शकतो याचा अनुभव घ्यायचा असेल तर या ठिकाणी आझाद मैदानावर आमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या, जीआर एक 11 महिन्याचा जीआर जर नाही निघाला, तर हा युवा काय करू शकतो, हा वायू काय करू शकतो, हे तुम्हाला सांगण्याची गरज पडणार नाही साहेब. आम्ही दाखवून देऊ, कार्यरूपी दाखवून देऊ. त्यामुळे या ठिकाणी जमलेल्या सर्व युवा प्रशिक्षणार्थी ताई असो का युवा प्रशिक्षणार्थी भाऊ असो, लाडका भाऊ माहिती आहे ना, प्रॉपर्टी मध्ये हक्क मागवतो कोण? ही ताई प्रॉपर्टी मध्ये हक्क मागवतोय. आणि प्रॉपर्टी म्हणजे शासनाची प्रॉपर्टी काय, तर शासनाची प्रॉपर्टी असते आमदारकीच्या जागा, खासदारकीच्या जागा, जिल्हा परिषदेच्या जागा, सरपंचाच्या जागा. आता अर्धा काळ तुम्ही लोटलाय, आमदारकी खासदारकी झाली, परत अल्टिमेट देतोय शासनाला की आमची ताई, आमचा भाऊ, लाडका भाऊ म्हणे, आमची लाडकी ताई, आमचा लाडका भाऊ शासनाच्या प्रॉपर्टीमध्ये हक्क मागायला येईल. कधी? जर 11 महिन्याचा जीआर जर तुम्ही पूर्ण नाही केला, आमचं मानधन नाही मागे वाढवलं, तर नक्कीच तुमच्या वाटण्या होणार आहे. वाटण्या कशाच्या होणार आहे? तर वाटण्या होणार आहे सरपंच पदाच्या, वाटण्या होणार आहे पंचायत समितीच्या, वाटण्या होणार आहे जिल्हा परिषदच्या. कारण आम्ही सपोर्ट करणार नाही. आम्हाला तुम्ही जे काय बोलले, आम्हाला दोन तोंडी बोलायला लावू नका. म्हणजे गांडुळासारखं, गांडुळाला एकीकडून हात लावलं ते समोर चालतं, समोरून हात लावलं पाठीमागं चालतंय. एकीकडे सांगायचं कायम नोकरी देऊ, 6 महिने घ्यायचं आणि हकलपट्टी करायची. अरे काय कार्यमुक्तीचं प्रमाणपत्र, काय कार्यमुक्तीचं प्रमाणपत्र? आता कार्यमुक्तीचं प्रमाणपत्र देत आहे कोणाला, याचा अभ्यास केलाय का? कार्यमुक्तीचं प्रमाणपत्र देत असतो आपण जे समजा शासकीय सेवेत आहे किंवा जे परमनंट लोक असतील किंवा ज्या ठिकाणी आपण अतिउत्कृष्ट काम केलंय. कसं काम? अतिउत्कृष्ट काम केलंय त्या ठिकाणी कार्यमुक्त. एकीकडे सांगायचं आम्ही तुम्हाला काम शिकवतो, तुमच्यावर कुठलाही भार नाही. अरे आमच्यावर जर कामाचा भार नसेल साहेब, तर तुम्ही आम्हाला कार्यमुक्त करता कशाला? आमच्याकडे कामच दिलेला नाही, आम्हाला तुम्ही सांगताय तुम्ही शिकण्यासाठी आहे, मग कार्यमुक्त प्रमाणपत्र देताय कशाला? आमच्याकडे काम आहे म्हणून आम्ही कार्यमुक्त प्रमाणपत्र घेणार आहे. बरं, एक समजलं नाही की 6 महिन्यानंतर जे देणारं प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र नेमकं वापरायचं कुठं? जर तुम्ही आम्हाला 10% जागा रिझर्वेशन कोट्यातून ठेवणार नसेल, त्या प्रमाणपत्रावर जर आम्हाला कुठल्या नोकऱ्या नेणार नसेल, लागणार नसेल, तर त्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यातल्या, प्रत्येक गावातल्या, प्रत्येक डिपार्टमेंटच्या लोकांनी हे जे काय कार्यमुक्त प्रमाणपत्र आणायचं ते आणून परत एकदा आझाद मैदानावर चहा उकळण्यासाठी चूल मांडून एका एकाचं लावायचं का?
नेमकं हे कशासाठी? हिवाळी अधिवेशनावर त्या ठिकाणी थंडी असती, त्या ठिकाणी शेकोटी करून शेकासाठी ते कार्यमुक्ती प्रमाणपत्र वापरायचं का? नेमकं त्या प्रमाणपत्राचा उपयोग तरी काय आहे हे तरी आम्हाला सांगा. शासनाला मी सांगतोय, शासनाला मी परत एकदा सांगतोय की आमच्या जागा ज्या आहे, ज्या डिपार्टमेंटला आम्ही काम करतोय त्या डिपार्टमेंटमध्ये जागा खाली आहे, तुम्ही भरती करणार आहे. भरती केल्यापेक्षा ज्या आहे त्या ठिकाणी आम्हाला काम दिलंय तसं कायमस्वरूपी काम द्या आणि काम करत असताना आम्हाला कामाप्रमाणे दाम द्या. या पलीकडे आम्ही काही मागत नाही. तुम्ही एकदा जीआर टाका. आता मला काय म्हणायचंय की पहिले 4 तारखेला आलो, 16 तारखेला आलो, 3 तारखेला आलोय, अरे ह्या चक्रा मारायच्या कुठपर्यंत? आम्ही काय पेशंट आहे का की मुंबईच्या जे जे हॉस्पिटलला येईल, केम्स हॉस्पिटलला येईल आणि तिथं आम्हाला तारीख देताय लिहून की 1 महिन्यानंतर 28 दिवसानंतर गोळ्या संपल्यानंतर तुम्ही इथं या. असं काय आहे का? मग असं नसलं तर तुमच्याकडे एक पर्याय आहे. गरीब माणसाचं ऐका, परत कुठलाही युवा प्रशिक्षणार्थी या MG साठेच्या म्हणण्यानुसार कधीच भविष्यात या मुंबईच्या आझाद मैदानावर येणार नाही. साहेब तुम्ही फक्त काय करा, एक लेटर काढा, एक जीआर काढा की महाराष्ट्रातल्या तमाम ज्या डिपार्टमेंटात तुम्ही काम करताय त्या कायम काम करणाऱ्या युवा प्रशिक्षणार्थींना कायम शासकीय सेवेत घेऊन 20,000 रुपये मानधन आणि प्रति वर्षाप्रमाणे त्यामध्ये 10% वेतन वाढ, मानधन वाढ, तसेच शासकीय सेवेमध्ये 10% रिझर्वेशन कोटा आम्ही तुमच्यासाठी ठेवतोय. साहेब तुमच्याकडे ज्या वेळेस असा जीआर तुम्ही काढलाय तर आम्ही वारंवार मुंबईला येणार नाही. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो आणि जाता आता फक्त 2 ओळी सांगतोय. शांत कसे राहावे हे वाऱ्याकडून शिकावे, शांत कसे राहावे हे वाऱ्याकडून शिकावे, निर्मळ कसे व्हावे हे पाण्याकडून शिकावे, शांत कसे व्हावे हे वाऱ्याकडून शिकावे, निर्मळ कसे व्हावे हे पाण्याकडून शिकावे, प्रत्येक डिपार्टमेंटला काम कसे करावे हे युवा प्रशिक्षणार्थ्याकडून शिकावे, हे युवा प्रशिक्षणार्थ्याकडून. या ठिकाणी महाराष्ट्रातून तमाम आलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींसाठी आणि या आपल्या उपोषणाला नेतृत्व करणाऱ्या माझ्या चाकूनकर साहेब असतील, साबळे साहेब असतील, अनुप चव्हाण सर असतील, यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजा. आणि जे काय घरी राहिलेले असतील त्यांच्यासाठी 4 ओळी बोलणं सुद्धा गरजेचं आहे. जे घरी राहिलेले असतील त्यांच्यासाठी सुद्धा 4 ओळी बोलणे गरजेचे असते. आज तुमच्यासाठी टाळ्या वाजल्या, माझ्यासाठी टाळ्या वाजल्या, ताईसाठी टाळ्या वाजल्या, परंतु जे छोटे छोटे जे काय लेकरं आलेले असते त्यांना माहित आहे की आपण आझाद मैदानावर गेलं तर आपल्या आईला परमनंटची ऑर्डर मिळणार आहे, आपल्या बाबाला परमनंटची ऑर्डर मिळणार आहे आणि आपलं सुवर्ण योग येणार आहे. म्हणून सुद्धा ही ताई सुद्धा आपल्यासोबत आलेली, ही ताई सुद्धा आपल्यासोबत आहे. त्यांच्या छोट्या छोट्या मुलांसाठी सुद्धा एकदा त्यांचं स्वागत करून एकदा टाळ्या वाजवा. जे सोबत आले त्यांच्यासाठी सुद्धा, जे घरी राहिले त्यांच्यासाठी सुद्धा एक चार ओळी बोलतोय. यूं तो जीने के लिए लोग जिया करते, यूं तो जीने के लिए लोग जिया करते हैं, लाभ जीवन का नहीं फिर भी लिया करते हैं. यूं तो जीने के लिए लोग जिया करते हैं, लाभ जीवन का नहीं फिर भी लिया करते हैं. मृत्यु से पहले मरते हैं हजारों, मृत्यु से पहले मरते हैं हजारों, लेकिन जिंदगी उनकी होती है, वो मरकर भी जिया करते हैं, वो मरकर भी जिया. या ठिकाणी सर्वांना एकदा अभिवादन करतो आणि
सर, आपण अभिवादन करतो कोणाला? जे जे व्यक्ती गेलेला त्यांना करतो का जिवंत व्यक्तीलाही करतो?
अभिवादन म्हणजे नमस्कार होतो एक प्रकारे. आता तो सगळ्यांना अभिवादन करतो तो शब्द हे नाही वापरायला पाहिजे.
आता मला त्या दिवशी एक जण काय म्हणे, सर म्हणे तुम्ही खूप चांगलं काम करू लागले म्हणे, तुम्हाला त्रिवार अभिवादन करतो म्हणे.
अभिवादन म्हणजे नमस्कार.